समुद्र आल्या आल्या उकडीचा मोदक घेतला, 20 रुपयाला एक. एकदम असा गरम आहे आणि आल्या आल्या घेतला खाऊ. बाबू कुठं आलो रे आपण? आज समुद्राच्या दुसऱ्या बाजूला जाऊ का? एनी टाइम येतो तिथे नाही.
पण आता पहिले मी 25 30ला ऐकायची, पण आता सगळे जण 20 20.
20च, हा, सगळीकडे 20 आहे.
जाऊ दे मग आता आपण मग तोच सर्व ना मोठ्या असल्या आपण जाऊ शकत.
दुसऱ्या मावशीकडून दुसरा मोदक घेतला, वेगवेगळे टेस्ट. त्या मावशीचा जरा टेस्टी वाटतो मोदक. चला मी खाते. त्या मावशीचा त्यांनी खाला, ह्या मावशीचा मी खाते. वेगवेगळी मोदक टेस्ट. आज समुद्राच्या दुसऱ्या बाजूला जाणार आहोत आम्ही. आपण एनी टाइम इथे जातो ना, तिथे नाही जाणार. आज दुसऱ्या बाजूने जाऊ, तिकडे असं लांब आहे ना, तिकडे जाऊन आणि पूर्ण समुद्र दाखवते दिव्या घरचा पूर्ण पूर्ण तर दाखवते. पडू. हा आहे दिवेआगर समुद्र. आणि आपण याच्या पहिले व्हिडिओ काढले पण एक पण व्हायरल झाला नाही. हा व्हायरल झालाच पाहिजे. आम्ही तर 31ला येणार होतो पण 31ला नाही आलो. बघा खूप छान असं समुद्र आहे, खूप छान छान. जा
फोटो फोटो काढायचा त्याचा.
बाबू, तुला घोड्यावर बसायचंय? बाबू घोड्यावर बसायचंय? दिव्याघर समुद्राची गर्दी, खूप गर्दी आहे. आपला एक पण व्हिडिओ व्हायरल नाही झाला दिवेआगर समुद्राचा. हा व्हिडिओ व्हायरल झालाच पाहिजे. आणि बघून घ्या, आम्ही तर 31ला मी व्हिडिओ काढणार होती पण नाही काढला. हे बघा खूप असं आहे गर्दी. योगेश आणि योगेशचे डॅडी बसायले घोड्यावर. ए थांब थांबा थांबा, ए थांब, बाय योगेश, बाय बाय. योगेश आणि योगेशचे डॅडी गेले घोड्यावर. योगेशच्या मनावर चालतंय ना, योगेश जिथं म्हणलं तिथं जावं लागतं. गेले घोड्यावर, थोडंसं चालतात मग ते सोडून देतात. आणि ते तर आम्ही म्हटलं नाही तुम्ही पकडा, कारण योगेश छोटा आहे ना त्यामुळं. छान आहे, हुंट वगैरे आहे ते बघा, हुंट गाडी सवारी म्हणजे असं भरपूर आले आता भरपूर. आपण व्हिडिओ काढला होता तेव्हा भरपूर असं नव्हतं, पण आता भरपूर आले. आता खूप असं खेळायला वगैरे आहे. घोडा, योगेश तर बसलाय घोडा, खुंट गाडी वगैरे असं भरपूर आहे. आणि आतमध्ये जाण्यासाठी पण, आतमध्ये जर म्हणजे समुद्रात जर खेळायचं असेल ना तरी पण भरपूर आहे असं. खरंच आहे, म्हणजे असं माझं नशीब आहे की समुद्राच्या बाजूला मी राहते. खूप छान आहे. आणि दाखवते समोरचं मी तुम्हाला. आज आपण वेगळ्या भागाला आलो समुद्राच्या. एनी टाईम येतो तिथेच थोडंसं व्हिडिओ काढतो आणि जातो. पण आज मी चालत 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 खूप अशी समोर समोर आले.
आपण का बरं तू चप्पल निघली होती तुझी, तुला कसं वाटलं रे बसून? <laughs> नाही. ते बघ समुद्र. चल चल चालत चल जरासं. बाजूला किती छान असे झाडं वगैरे आहेत, खूप छान असं मस्त आहे. आणि खरंच एकदा यायला पाहिजे. आम्ही इकडे येतच नाही, यावेळेस आलो तिकडे. बघा किती सुंदर असा नजारा आहे, खूप छान आहे, खरंच खूप छान आहे. ए योगेश बघा कुठं गेला. हे बघा आता नवीन बसायला पण बनवले, ऊन वगैरे असेल तेव्हा थोडीशी झाडं वगैरे झालं. संध्याकाळचा नजारा बघा, खूप छान असं वाटतं. बघा झाडं खूप छान वाटतं असं संध्याकाळचं पण. बघा ते योगेशला काय पाहिजे काय माहिती. हे बघा खूप छान वाटते संध्याकाळचा दिव्याघर नजारा बघून घ्या. झाडं किती उंच उंच आहेत. खायला पण सगळं भेटतं, असं नाही की काय भेटत नाही. वडापाव, समोसे, पूर्ण टोटल कोकणात जे असतं ते सगळं भेटतं. नको रे बेटा, लय गाड्या येतात.
बाळा, तुझ्याकडे गाड्या भरपूर झाल्या की रे.
चप्पल घे तुला, चल.
नाही, असं पण नाही पाहिजे.
मग काय पाहिजे?
गाडी पाहिजे.
हेच पाहिजे.
चल हे घे, हे घे चल.
हे घे ना रे बाळा, असं उडवायला.
नाही.
हे बघ ना.
अरे 8 नंबर आहे,
8 नंबर येते का तुला?
पकडा. मग. समुद्रावरून आम्ही आज पहिल्यांदा खरेदी केली, प्लाझो घेतली आणि बाबूला गाडी घेतली. चल बाबू चल. बघा समुद्रावरून खरेदी केली बाबा पहिल्यांदाच. हे प्लाझो बाबू गाड्या आल्या परत घेतो. बाबू काय गाडी आहे का मोटरसायकल आहे?
मोटरसायकल.
मोटरसायकल आहे. <laughs> मी पण एक प्लाझो घेतली, त्यांनी पण एक मोटरसायकल घेतली. आता एक वडापाव, एक एक वडापाव खायचा आणि जायचं.
मी गाडीच खेळणार.
एक घे चल वडापाव घे.
मी लाला पाव घेणार आहे.
एकदा म्हण की वडापाव. लला पाव नाही रे, वडापाव.
लाला पाव.
हा घे चल, ते खाय घे घे. लय गरम गरम आहे, घे ना.
अ?
वडापाव.
एकदा म्हण ना ओलापाव, वडापाव म्हण की.
वडापाव.
हा, मला म्हणते गाणे बघू नको, ओलापाव खाय ना.
गाणी लावून दे ना.
नको. मला ना उशीर व्हायलाय. तर लय रात्र झाली, 7 7:30 झाले. आता जायचं घरी. पूर्ण गेले पब्लिक, आता कोण नाही. चला, आम्ही पण जातो. Bye bye.